पाथर्डीसारख्या ऊस तोडणी कामगारांच्या तालुक्यांमध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्याचे काम माजी आमदार बाबुराव भापसे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने करण्यात आले. अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये त्यांनी आपल्या संस्थेच्या माध्यमातून शाळा विद्यालय सुरू करून शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावे, त्यांना चांगली नोकरी मिळावी, शेतकऱ्यांचे काबड कष्ट कमी व्हावेत या हेतूने बाबुराव भापसे यांनी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शिक्षणाचे द्वार खुले करून दिले. मात्र आत्ताचे विद्यार्थी मोबाईलचा अतिवापर करत असल्यामुळे त्यांच्यासमोर गुणवत्ता सिद्ध करण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले असल्याचे प्रतिपादन आदर्श शिक्षक विजय कारखेले यांनी केले आहे. निंबोडी तालुका पाथर्डी येथे शिक्षण महर्षी माजी आमदार बाबुराव भापसे यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेतील अनेक गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान शिक्षण संस्थेचे सचिव कुशल भापसे यांच्या हस्ते करण्यात आला. या संस्थेच्या माध्यमातून शालेय स्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध करत या बक्षिसांचा मान पटकावला. यावेळी संस्थेचे सचिव कुशल भापसे म्हणाले, माजी आमदार बाबुराव भापसे, स्वर्गीय प्रमोदराव भापसे यांनी नेहमी गोरगरिबांना केंद्रबिंदू मानून त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली. या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आमदार प्रसाद लाड, नीताताई लाड, सीमाताई भापसे, संगीताताई भापसे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे शैक्षणिक कार्य निश्चितच अलौकिक असून आणखी काही शिक्षणाचा विस्तार वाढवून ग्रामीण भागातील मुलामुलींना उच्च शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे भापसे म्हणाले. यावेळी मुख्याध्यापक विठ्ठल चितळे, प्राध्यापक सागर आरोळे, शिक्षक अनिल भापसे, सचिन साळवे, संदीप काळे, मोहन भोगाडे, प्रशांत टाकरे, शिवाजी चव्हाण, मोईन पठाण, अजिम शेख, सदाशिव तांदळे, ऋषाली खाडे, ऋषाली मुरदारे, मयुरी ससाने, जयश्री हाडे, स्वाती शिदोरे, मनीषा आहेर, दीप्ती म्हस्के, सुनीता मरकड, अश्विनी भापसे, तनुजा अकोलकर, स्वाती लवांडे, स्वाती अकोलकर, सचिन शिपनकर, स्वाती डोळसे, उज्ज्वला गोरे यांच्यासह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना स्नेहभोजन दिल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
आज कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब यांची एकतीसावी पुण्यतिथी. त्या पुण्यतिथीनिमित्त संस्था अंतर्गत विविध शाळांमध्ये विविध क्रीडा स्पर्धेंचं आयोजन केलं गेलं होतं. त्याचं बक्षीस वितरण, श्रद्धांजली कार्यक्रम आणि मुलांना मिष्टान्न भोजन संस्था अंतर्गत सर्व शाळेंमध्ये करण्यात आलं आहे. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्त ज्यांचं खऱ्या अर्थानं मोठं योगदान आहे, कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब यांनी जी शिक्षणाची ज्योत पेटवली आणि ग्रामीण भागातील मुलांना न्याय मिळावा, गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातनं त्यांनी जे योगदान दिलं आणि पुढे जी त्यांनी शिक्षण संस्थेची वसा परंपरा पुढे चालवली त्याबद्दल खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच, मी त्यांचा नातू, आमच्या शिक्षण संस्थेतील सर्व विद्यार्थी, सर्व पालक, ग्रामस्थ सर्व खूप मोठे ऋणी आहोत. प्रथम मी बाबुरावजी भापसे साहेब यांना विन विनम्र असं अभिवादन करतो. आणि या संस्थेचे अध्यक्ष आमदार प्रसादजी लाड, सौ नीताताई लाड, सौ सो सीमाताई भापसे, कल्पनाताई सोमवंशी, विनोदजी सोमवंशी, संगीताताई भापसे, सर्व संस्थेचे पदाधिकारी, आमच्या कुटुंबातील भापसे कुटुंबातील सर्व सदस्य यांच्या सर्वांच्या वतीनं मी आमदार साहेबांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो. आणि खऱ्या अर्थानं शिक्षण संस्थेमध्ये जे आम्ही वटवृक्ष ला साहेबांनी लावलंय त्याचं वटवृक्ष होतंय, पण निश्चितच हे सर्व करत असताना कुठंतरी गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय दिला पाहिजे, हीच त्यांची शिकवण घेऊन पुढे चालत आहोत. येणाऱ्या काळामध्ये शिक्षण संस्थेची वाढ भरभराट आम्ही निश्चितच करणार आहोत. आणि त्याचबरोबर माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलांना बाबुरावजी भापसे साहेबांनी घेतलेला वसा पुढे घेऊन जाण्याचं काम करणार आहोत.
हुतात्मा बाबू गेनू समाजवादी विद्यापीठ मुंबईचे संस्थापक स्वर्गीय आमदार बाबुरावजी भापसे यांचा एकतीसावा पुण्यस्मरण कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये स्वर्गीय आमदार बाबुरावजी भापसे यांनी विद्यापीठाची स्थापना केली, परंतु घार उडे आकाशी चित्त तिचे पिलाशी या उक्तीप्रमाणे आपल्या मातृभूमीमध्ये म्हणजेच पाथर्डी तालुक्यामधील गोरगरीब कष्टकरी ऊसतोडणी कामगारांची जी मुलं मुली आहेत त्यांना हक्काचं शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी पाथर्डी तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा आणण्याचं काम केलं. आणि छोट्याशा विद्यालयापासून सुरुवात केल्यानंतर अगदी छोट्या वडाच्या झाडाचं वटवृक्षामध्ये रूपांतर व्हावं यासारखं या विद्यालयाची खूप मोठी प्रगती झाली आहे. आज के जी वर्गापासून तर वरिष्ठ महाविद्यालयापर्यंतचे वर्ग या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि यामध्ये अगदी या संस्थेला परिस्पर्श व्हावा असे या संस्थेचे सेक्रेटरी माननीय कुशलदादा भापसे यांनी अथक परिश्रम घेऊन ही युनिट खऱ्या अर्थानं वाढवण्याचं काम केलेलं आहे. तर पाथर्डी तालुक्याच्या वतीने आणि या परिसरातील सर्वांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब यांची एकतीसावी पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त आज संस्थेमध्ये विविध संस्थेमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम तसेच खेळा विविध खेळा क्रीडा स्पर्धांचं बक्षीस वितरण कार्यक्रम सर्व ठिकाणी आयोजित केला होता. तसेच मुलांना मिष्टान्न भोजन याचंही आयोजन.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.